गोट्याच्या आतमध्ये गेले माझ्या, पण डुबकोली मारतो.
पाण्यामध्ये.
8 फुटीचा उंच माणूस होतो, कोणतरी मेलेला माणूस होता जुना. म्हणजे एवढी मिळाली मच्छी, पण ती एक पण काय राहिली नाही.
तर पुन्हा स्वागत तुमचा माझ्या चॅनलवरती, म्हणजे आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे all-in-one reality and fun. तर मी आज आलो ताळगावात. हे म्हणजे एक आहेत मामाच आहेत आमचे, त्यांना भेटायला आलो. त्यांना पण खूप काही असे अनुभव भेटले, म्हणजे त्यांनी अनुभव घेतले. आपण त्यांना विचारूया त्यांचे अनुभव. तुमचं नाव सांगा बरं मला.
मुकुंद गणपत पवार, मुक्काम ताडगाव, पोस्ट चोरडे, तालुका मुरुड, जिल्हा रायगड.
तुम्हाला असं कधी अनुभव भेटला, म्हणजे तिथे कोण आहे, कोण दिसला असं
नाही सांगतो तुम्हाला, मी तुकोबांची दहावीराची यात्रा होती जंगलामधली, आणि ही प्रसिद्ध यात्रा आहे.
जंगलामध्ये?
त्यावेळेला मी इथून चालत चालत यात्रेला गेलो आणि एक कोंबडी आली, कोंबडी ती पिसा घेऊन आली.
दिसलं म्हणजे कसे नक्की?
म्हणजे लहान लहान त्यांची लेकरं पिल्ली ही आल्याच्या नंतर मी सायकल घेऊन जात होतो, घाबरलो.
त्यांची हां,
अरे पुढं गेल्यावर लगेच बैलगाडी,
म्हणजे कोंबडीची बैलगाडी झाली.
कोंबडीची बैलगाडी झाली. आणि मी पुढं गेलो तर लगेच आग लागली तिथं
कसे काय ते?
अचानक.
म्हणजे आतमध्ये पूर्ण जंगलामध्ये.
हा नाही म्हणजे हा जंगलाच्या मध्ये की आता आमच्या इकडे विहिरीकडे गेलो, आमच्या शेतावर गेलो तरी मोठा छोटा दिसेल तुम्हाला एक माणूस, आणि नंतर मोठा दिसणार फेटेवाला. भूत माणूस आणि जीवन हा जरूर आहे, ज्या जागेत आहे तिथे आहे. आणि जर 12 वाजता किंवा 1 वाजता पण, सकाळी 5 वाजता पण आम्ही गेलो तर कधी जरी आम्हाला असा सावत्रा दिसतो त्याचा, का रे कोण आहे इकडे बघायला गेल्याच्या नंतर कोण डुबकुली मारतो पाण्यामध्ये पावसाच्या वेळेला, पाऊस नसला तरी पण तो डुबकुली मारतो.
हां, पाण्यामध्ये
आणि नंतर तो बाहेर निघाल्याच्या नंतर तो कमीत कमी 8 फुटीचा उंच माणूस होतो.
कुठे पाहिलं?
मी मच्छीला गेलेलो तेव्हा पण मी पाहिलेला आहे, आमची मच्छी म्हणजे एवढी मिळाली मच्छी, पण ती एक पण काय राहिली नाही त्याच्यात.
नंतर तुम्ही चेक केलं तर काय नव्हतं,
त्या अरे आलो बाबा, काहीच नाही त्याच्यात मच्छी.
म्हणजे पूर्ण पिशवी भरली तुम्ही स्टार्टिंगला मच्छी पकडायला.
मच्छी म्हणजे जालच्या जाल वरली आम्ही ना, एवढी मच्छी.
कोण कोण गेलेलं?
आम्ही, माझा एक मित्र होता, तो आम्ही गेलो होतो, आता ऑफ झाला. पण त्याने मच्छी आम्हाला काय नाही, फक्त जे नेमके 2 टापा भेटलेली तीच आली आमच्या घरी पदरात. इथं सुद्धा मी बघितलेलं आहे माणूस उभा राहिलेला पाठीमागं रात्री 1-2 वाजता,
त्या पाठीमागे ते उभा राहिलं की काय रात्री 1 वाजता
1 वाजता.
उभा माणूस बघितल्याच्या नंतर गोट्याच्या आतमध्ये गेले म्हणतात.
सो मित्रांनो, तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि याचबरोबर तुम्हाला जर अजून यांचे काही अनुभव ऐकायचे असतील तर कमेंट्स नक्की करा. सो थोडा लाईक, हा लाईक आणि शेअर शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब हो, नक्की करू.